नमस्कार मित्रांनो, Prakash Burate blog या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आजची आपली जर्नी आहे मुंबई टू पुणा आणि आपल्याबरोबर जी आपली सगळी फॅमिली आपल्याबरोबर आहे. आपण जाणार आहे पर्वतीला आणि तुम्हाला दाखवतो आपल्याबरोबर कोण कोण आहे. वेदू आहे, दिया आहे, आरुष आहे, परत निष्का आहे इकडे. इकडे आमचे मामा बसलेत आणि बघा इकडे साडू आहेत आणि आम्ही पुणे इंटरसिटीमध्ये बसलोय. सगळे आमची फॅमिली आहे. हाय अगस्त्य, अगस्त्य आहे. काय घेतलं रे खायला? आणि बघा इकडे आमची वेदा बसले, आर्यन पण आहे इकडे. हाय वेदा, हाय बिल्लू, हाय. वेदा पहिल्यांदा चालले पुण्यात. हाय बिल्लू, हाय कल, हाय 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 हाय. तर मित्रांनो, ही आहे पुणे इंटरसिटी आणि आता ही सहा चाळीसला इथून सुटेल. बाकीचा ब्लॉग आपण प्रवासामध्ये पाहणारच आहोत. आणि मित्रांनो, फायनली सी एस टीवरून सहा चाळीसला आमची ही गाडी सुटलेली आहे पुण्याला जाणारी इंटरसिटी. तुम्ही बघू शकता ही सी एस टी स्टेशन आहे, पाठीमागे गेलं. आणि आज वेळेत गाडी सुटलेली आहे आणि आम्हाला बसायला सुद्धा जागा भेटलेली आहे. पोरं आमचे इकडे बसलेत सगळी, मगाशी मी तुम्हाला दाखवलं. आणि इकडे खाली सुद्धा आम्हाला बसायला जागा भेटलेली आहे. आणि आपला आजचा हा प्रवास खूप भारी होणार आहे, नक्की पहा. आणि आमचा आर्यन बसलाय पुढे, आर्यनला आता खाऊ दिलाय खायला. कुठे गेली वेदा? हो वेदा आमच्या आता इकडे बसले मामाजवळ. हाय वेदा, how are you? Veda खुश आहे. वेदा पहिल्यांदाच पुण्याचा प्रवास करते, पहिल्यांदाच वेदा चालले पुण्याला. पोरांना आमच्या चांगल्या सीट भेटल्यात बसायला वरती, पकडून बस नीट. आणि आमचा हे बघा हे साडू आहेत. काय आर्यन काय खातो? आणि फायनली आपण आता कर्जत सोडलेलं आहे आणि कर्जतच्या पुढचा मी तुम्हाला आता सीन दाखवणार आहे. तर आपण या कर्जतच्या आणि आम्ही आता येऊन पोचलोय, आता लोणावळ्याच्या जवळपास आलेलो आहे. तर पावसाळ्याचा हा लोणावळ्याचा सीन आहे. आम्हाला आता विंडो बसायला भेटली सीट इथे, कारण आता इथे लोणावळ्याला गाडी खाली होणार आहे. आणि तुम्हाला हा व्ह्यू दाखवतो मी. इथे मंकी हिल आहे, इथे गाडी दुसरी गाडी उभी आहे, गाडी नाही ती इंजिन होता. आणि आम्ही आत्ता येऊन पोचलोय खंडाळा स्टेशनला. तर मित्रांनो हे आहे खंडाळा स्टेशन, हा आहे खंडाळा, बघू शकता तुम्ही. खंडाळ्याला गाडी थांबलेली आहे ही आमची. आणि सकाळचे बरोबर साडेनऊ वाजलेले आहेत आणि आपण लोणावळ्याला येऊन पोचलेलो आहोत. हे आहे लोणावळा स्टेशन. तर इकडे काहीच गर्दी नाही आहे, पण आत्ता आमची जी गाडी आहे या गाडीतून उतरणारा पब्लिक भरपूर आहे. हे लोणावळा आहे, त्या साईडला प्लॅटफॉर्म आहे. लो लोणावळा लोहमार्ग पोलीस दूरक्षेत्र आणि हे लोणावळा स्टेशन आहे. हे लोणावळ्याला येऊन पोचलोय आम्ही आता. आता सगळी उतरणारी पब्लिक आहे आणि पूर्ण आता गाडी खाली होते, मधला पॅसेज खाली होणार आहे. फेरीवाले आलेले आहेत. बघा आपल्या उजव्या साईडला प्लॅटफॉर्म आलेला आहे आणि आता बघा हा मधला पॅसेज रिकामा झालेला आहे, उतरणारे आहेत सगळे. वडापाववाले आले. आणि आता गाडी खूप फास्ट चाललेली आहे. आणि समोर बघू शकतो आपण हायवे पण आहे, पुण्याला जाणारा हायवे आहे.
आणि मित्रांनो, आम्ही आत्ता खडकीला येऊन पोचलो आहे. ही खडकी आहे आणि खडकीला आपण बघा इकडे साईडने रस्ता होतोय. तुम्हाला दाखवतो बघा, हा इकडून रस्ता होतोय खडकीला, शिवनगर. आणि ट्रॅकचं सुद्धा काम चालू आहे इकडे, ड्रेनेज लाईनचं काम चालू आहे इकडे सुद्धा, कामं चालू आहेत. बाजूला सर्व्हिस रोड आहे पलीकडच्या साईडला, या दिवारच्या पाठीमागे सर्व्हिस रोड आहे बघा, वाहनं तुम्हाला दिसतील, सर्व्हिस रोड आहे. आणि आमची ही जी गाडी आहे इंटरसिटी खूप लेट झालेली आहे. आत्ता दहा वाजलेले आहेत, दहा वाजता गाडी पोचले खडकीला.
आणि गाडीचा स्पीड सुद्धा नाही आहे, गाडी एकदम स्लो चाललेली आहे.
नाही तिकडेच आहे.
काय आहे काय आहे काय आहे काय आहे हाय वेदा खुश झाले. आता उतरायचं आहे, आता उतरायचं आहे आपल्याला, उतरायचं आहे. आणि फायनली आम्ही बघा दहा पाच झालेले आहेत, शिवाजीनगरला येऊन पोचलोय. गाडी शिवाजीनगरला आले, म्हणजे आम्ही आता पुण्यामध्ये एंट्री केलेली आहे. हे बघा, हे आहे शिवाजीनगर. शिवाजीनगरला गाडी येऊन पोचली आणि आता गाडी थांबणार आहे. तिकडे प्लॅटफॉर्म आहे त्या साईडला. अरे थांब ना अरुष, खूपच गाडी लेट झालेली आहे. पोरं पण, पोरांना खुश आहे ना तुम्ही? खुश आहे ना?
हा.
हा, पोरं म्हणतायत खुश आहेत <laughs> तरी पण <laughs> कारण पहिल्यांदाच आले ते पुण्यात. ए लागेल खिडकी,
नाव आहे वेदा.
ए एकदम खिडकीच्या जवळ नको, नाही तोंडात घालते ती. वेदा विंड वेदाला विंडो सीट भेटलेली आहे. आला वेदा,
दिया बिटिया.
काय नुसतं हात हलवता? कोणी सांगितलं तुम्हाला हात हलवायला?
तोच तर बिल करायचं.
हा, काय सेली काय सेलिब्रिटी हाव?
अबा बिल करायचं आहे तर मी सेलिब्रिटी आहे ना, मी सेलिब्रिटी.
हा, ते तर बनवणार. फायनली मित्रांनो आम्ही ट्रेनमधून उतरलोय. हे आहे पुणे स्टेशन आणि पुणे स्टेशनचा हा बस स्टॉप आहे. आणि आम्ही आता फायनली रिक्षामध्ये बसलोय. चल कमॉन.
आणि फायनली आम्ही येऊन पोचलोय धनकवडी चव्हाण नगरला. हा इथूनच पहिल्यांदा आर्यन आलाय. हाय दा, हा आलो तो सहज इकडे, म्हटलं संडे याला मॉर्निंग करून लगेच स- संध्याकाळी रिटर्न. हा विशाल दादा आहे, त्यांची लॉन्ड्री आहे इथे. आणि आपण तो काही येतं ही आपल्याला इथे वरतीच जायचंय. चल चल चल. आणि आता हा डोंगर चढून आपल्याला जायचंय मावशीच्या घरी. आईचं घर बघायला आला आर्यन. दमला का आर्यन? आर्यन बोलतो आर्यन दमलाय. चल आता दोनच मिनिटावर राहिलंय. चल चल सरळ चल. काय नाव तुझं? अंशुमन. कितीला आहे? हा ठीक आहे, येतो थोड्या वेळाने.
काय कॅमेरा?
हे हे मावशीचं घर आहे. बघा, वरती पण रूम आहे. मावशी घरी आहे आज. बघ मावशी, गाडी लेट झाली आमची, गाडी लेट झाली मावशी.